सर्वांना नमस्कार. तुझं माझं अबोल प्रेम या कथेचा पंधरावा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब तर नक्की करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर वळूयात आपल्या कथेकडे. अर्णवने अतुलला कॉफी सांगितली आणि अर्णवच्या केबिनमध्येच आज बसून दिवसभराच्या सगळ्या कामाचं शेड्यूल कसं आहे ते पाहिलं. पण तो म्हणाला, का रे अतुल, मी सकाळी ऑफिसला आलो नाही लवकर तर तू मला आठवण करून देण्यासाठी फोन पण नाही केला. पण आता तो म्हणाला, अहो सर, कालच लग्न झालं आहे तुमचं, म्हणून म्हटलं डिस्टर्ब नको करायला, म्हणूनच तर मी लवकर फोन केला नाही आज. आणि तुम्ही चिडले असता असते तर फोन केल्यानंतर. पण आता अर्णवला त्याला काही सांगताच येईना, कारण सगळ्यांना सगळ्यांनाही तसंच वाटणार वाटत होतं की की ते दोघे एकत्र, पण तसं नव्हतं. तो म्हणाला, सर पण मी तरीही फोन केला होता तुम्हाला, ते पण सकाळी सकाळी, आणि तो फोन मॅडमनी अटेंड केला होता. तशा पण त्या म्हणाल्या की तुम्ही वॉशरूममध्ये आहात म्हणून. त्यांनी सांगितलं नाही का तुम्हाला? आता तो मनातच म्हणाला, हो ना, कशी सांगेल, कारण जंगली बिल्ली आहे ना ती. पण आता त्याच्या मनात आलं, तिने फोटो बघितले असतील का? पण बघू दे, बघितले तर बघितले, बायको आहे माझी. आता बरं चल सांग, किती मीटिंग आहेत आज? आणि आता अतुल सांगत होता, पण त्याला पुन्हा त्याला एकदा जांभई आली. आणि आता अतुल म्हणाला, सर आता इथून पुढे जागरण होणारच आहे, म्हणून जरा वेळ द्या, जरा वेळ स्वतःला द्यात जा. आणि पण आता त्याचं म्हणणं बरोबर होतं ना. मग सकाळ सगळा दिवस असाच कामात गेला. पण आता ऑफिस संध्याकाळी सुटलं आणि त्याला घरी जाण्याची घाई झाली, ती पण पहिल्यांदा. हे पाहून जरा सगळ्यांनाच नवल वाटलं. पण यात नवल वाटण्यासारखं काहीच नव्हतं बरं का, कारण असं तर होतंच प्रत्येकाचं. त्याची नवी नवेली दुल्हन होती ना घरी, मग घाई तर होणारच. पण नवीन नवीन लग्न, नवीनच लग्न झालं की असंच असतं असं सगळ्यांना वाटलं. पण आता अतुल म्हणाला, अहो सर, मीटिंग आहे आज संध्याकाळी साडेसात वाजता. तसा तो वैतागून म्हणाला, ओ मीटिंग तर मी विसरलोच ना. पण आता अतुल म्हणाला, सर काही काम होते का घरी अर्जंट, की कुठे जायचे आहे डिनरला वगैरे मॅडमला घेऊन? पण आता तो कसलाही विचार न करता सहजपणे म्हणून गेला, हो, त्या जंगली बिल्लीला सबक शिकवायचा आहे घरी गेल्यावर. आता तो असं खूप गडबडीत म्हणून गेला होता, पण ते ऐकून एकदम आणि ते पण एकदम खरं खरं बोलून गेला. आणि ते ऐकून एकदम अतुल हसून म्हणाला, आणि त्याला हसू यावं तो हसून म्हणाला, काय हो सर, असं असतं का? पण आता तो खूप हसला, कारण सहा वाजून गेले होते, सगळे वर्कर घरी निघून गेले होते त्या टायमिंगला. ऑफिसमध्ये ते दोघेच होते. आणि अर्णव पुन्हा म्हणाला, काही नाही, चल. आणि तो सुद्धा खाली पाहून गालातल्या गालात हसत होता, कारण जो एकाही साधं मुलीला जवळ फिरकूही न देणारा, न त्यांच्याशी बोलणारा, तो आज एका मुलीला चक्क सबक शिकवण्याची गोष्ट करत होता. आणि हीच भाषा ऐकून आणि पाहून अतुलला खूप हसायला येत होतं. आणि तो शेवटी म्हणालाच, हसतोय काय, चल पटकन, मीटिंग आहे, नाहीतर या विकेंडला एक पण सुट्टी देणार नाही तुला. पण आता ते मीटिंगला गेले. मीटिंग जरा पटकनच संपवली होती बरं का त्याने आजची. एरवी मीटिंग खूप ताणणारा अर्णव आज त्याने मीटिंग पटकन संपवली, कारण तिला घेऊन त्याला शॉपिंगला जायचं होतं आणि त्याने टाईम पण दिला होता. पण तरीही सव्वा आठ वाजले आणि त्यांनी दिलेला टाईम केव्हाच संपला. पण तरीही त्याने मेरीला फोन करून सांगितलं, मॅडमला आवरून ठेवायला सांग म्हणून. आणि तिने पण निरोप दिला. तिने निरोप दिला, पण तिने स्वतःचं आवरलं, पर्स घेतली आणि बाहेर जाण्यासाठी खाली आली, कारण दिलेल्या आठच्या टायमिंगपेक्षा वेळ पुढे गेला होता ना. पण आता तेवढ्यात अर्णव पण आला. अर्णव खाली अर्णव आला होता आणि ती पण तेवढ्यात खाली आली. मेरीने अर्णवला पाणी पिण्यासाठी दिलं. तो पाणी पितच होता, पण तो आता प्रिशिताला काही न म्हणता, प्रिशिता त्याला काही न म्हणता बाहेर निघाली. पण तो म्हणाला, कुठे निघालीस? आणि ती पण म्हणाली, तू मला का सांगू? तो म्हणाला, का म्हणजे? You are my wife, okay? ती म्हणाली, ओ रिअली?
तो म्हणाला, यस, म्हणूनच तर आलोच ना तुला शॉपिंगला नेण्यासाठी लवकर. आणि ती खूप ॲटिट्यूडमध्ये म्हणाली, ओ मिस्टर अर्णव गोयंका सर, तुमचा टाईम संपला. तुम्ही आठ वाजताचा टाईम दिला होता आणि तुम्ही दिलेल्या वेळेपेक्षा पंधरा मिनटं जास्त झालेत, हो ना? त्यामुळे आता मला बाहेर यायचं, तुमच्यासोबत यायचं नाही. मला बाहेर जायचं आहे माझ्या कामासाठी. आणि आता तो चिडून म्हणाला, पण ए, तू मला न विचारता कशी जाणार ग? मी तुझा हजबंड आहे, कळलं? आणि ती पण म्हणली, oh really, you are my husband? Husband husband my foot. पण आता त्याने त्याला तो सुद्धा खूप चिडला होता. त्यांनी तिने दोन तीन वेळेस तसं म्हणलंय त्याला, त्यामुळे आता त्याने कसलाही विचार केला नाही आणि सरळ तो थंड पाण्याचा ग्लास सरळ तिच्या तोंडावर फेकला. तशी ती तोंडापासून ते छातीपर्यंत सगळीकडे भिजली. पण तिने देखील चिडली होती, ती सुद्धा खूप चिडली आणि तिने पण तिथेच ठेवलेला पाण्याचा असणारा तो काचेचा जार हातात घेतला आणि त्याच्या दिशेने पाणी भिरकावणार इतक्यात इतक्यात त्याने तिचा हात पकडून ठेवत, तिचा हात मागे वळवत तो जार पाण्याचा हातातला खाली ठेवला, तिला खूप जवळ घेतलं आणि म्हणाला, ओ my dear wife, आता परत असं बोलायचं नाही, नाहीतर गाठ माझ्याशी आहे, कळलं? आणि हे तर फक्त पाणी होतं, आता गपचूप शॉपिंगला आली नाहीस तर? ती म्हणाली, नाहीतर नाहीतर काय करणार, मला यायचं नाही शॉपिंगला. तो म्हणाला, ओ रिअली, नाही यायचंय, ॲज your wish. तसं त्याने तिला आता सरळ खांद्यावरच उचललं आणि बाहेर घेऊन गेला. पण ती आता खूप जोरात ओरडून म्हणत होती, मिस्टर अर्णव गोयंका, सोडा मला, मला नाही यायचे तुमच्यासोबत, सोडा. पण तो काही केल्या ऐकतच नव्हता. ती तिच्या नाजूक हातांनी त्याच्या अंगावर हाताने बुक्क्या हाणत होती, झापड हाणत होती, पण त्याला काही होतच नव्हतं. पण आता त्याने काहीच होत नव्हते, त्यामुळे तसेच गाडीचा दरवाजा खाडकन उघडला, त्यात तिला बसवली आणि तिला आत ठेवल्याच्या नंतर दरवाजा धाडकन पुन्हा लावला. पण आता ड्रायव्हरसोबत घेतला नाही, तो स्वतः ड्रायव्हिंग करायला बसला आणि ती आता दरवाजा उघडून बाहेर जाणार इतक्यात त्याने गाडी लॉक केली. पण आता तशी ती खूप चिडली, ती खूप रागात होती. पाहूया पुढील कहाणी पुढील भागामध्ये काय होईल, शॉपिंग होईल की भांडणं होतील की प्रेम वाढेल. धन्यवाद.